दर्यापूर येथे गेल्या अनेक दिवसापासून एसटीला डिझेल पुरवठा न झाल्याने एसटी बसेस कमी अधिक प्रमाणात धावत होत्या. मात्र डिझेलच नसल्याने दर्यापूर मधील सर्व बसेस बंद ठेवण्यात आल्याची धक्कादायक बातमी आहे. एसटीकडे डिझेल भरण्यास पैसेच नसल्याने बसेस बंद असल्याचे आगार व्यवस्थापक यांनी सांगितले आहे.
माझं नाव शेखर राणे, दर्यापूर कामगार सेनेचा डेपो सेक्रेटरी आहे. हा गेल्या शुक्रवारपासून इथं डिझेलची उपलब्धता नाही आहे. उपलब्धता नसल्यानंतर आमचे अधिकारी सांगतात की रजेचे अर्ज द्या. वास्तविक पाहता डिझेल संपलं हे कुठल्याही कामगाराची चूक नाही. आज जवळपास 40 शेड्यूल रद्द झालेले आहेत आणि 150 फेऱ्या रद्द झालेल्या आहेत. एका शेड्यूलला जवळपास 5 ते 6 फेऱ्या राहतात. 150 फेऱ्या दर्यापूर आगाराच्या रद्द झालेल्या आहेत. त्याचा त्रास हा सर्व प्रवाशांना तसंच सर्व कर्मचाऱ्यांना होत आहे.
भरमसाठ दरवाढ करीत एसटीने तोटा भरून काढण्याच्या नावावर प्रवाशांच्या खिशाला कात्री लावली असतानाही एसटीची अशी अवस्था शंकास्पद असल्याचे प्रवाशांनी सांगितले आहे. तर पगार देण्यापुरता पैसाही नसल्याचे कामगारांनी सांगितले आहे.
मी शरद सहगल, दर्यापूर वाहक. एसटीचं उभं असण्याचं कारण हेच आहे की दर्यापूर आगारमध्ये डिझेल अभावी गाड्या उभ्या आहेत व कर्मचाऱ्यांना इथं त्या डिझेल नसल्याबाबत खूप त्रास सहन करावा लागत आहे. कारण त्रासच्या मागं कारण हेच आहे की डिझेल इथं प्रशासन पुरवठा पूर्ण करत नाही आहे आणि त्यामुळे शेड्यूल आणि किलोमीटर खूप रद्द होत आहेत आणि अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांचे जे पगार आहेत रगडले जात आहेत, त्यांना त्यांच्या कोट्यातून रजा त्यांच्या मायनस करण्यात येत आहेत. वास्तविक पाहता ते रजा द्यायचं काम नाही आहे प्रशासनाला. त्या प्रशासनाने त्याची तरतूद करायला पाहिजे व त्यांना तो दिवस ज्या दिवशी शेड्यूल निघाले तो दिवस त्यांना भरून देण्यात यावा. आज कमीत कमी दर्यापूर आगारामध्ये 40 शेड्यूल उभे आहेत. असं हे आजचा दुसरा अति तिसरा दिवस आहे. डिझेल अभावी काही काही night out, direct night out गेलेल्या गाड्या आहेत आणि काही रिटर्नमध्ये चालवण्यात आलेले आहेत. आता या प्रशासनावर अवलंबून आहे. हे कार्यक्रम असा डिझेलचा 2-4 दिवस हे अजून लागू शकतात अजून.
शशांक देशपांडे, Vidarbha news, Daryapur.